नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक 10 जुलैच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 96,900, 22 कॅरेट दर आहे 89,150, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,07,600.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. शक्तीपीठ महामार्गाविरोधात गडहिंग्लजमध्ये एल्गार. चंदगड मतदारसंघातून तो नेण्याची मागणी करणाऱ्या आमदार शिवाजी पाटील यांच्यावर विरोधकांचा हल्लाबोल. दसरा चौकात रस्ता रोको करून केला सरकारचा निषेध. गडहिंग्लज तालुक्यातील बसर्गे येथे पारंपरिक बैलजोडी स्पर्धा उत्साहात. सजवलेल्या देखण्या बैलजोड्यांनी स्पर्धेला दिला सांस्कृतिक साज. राजेश पाटील यांच्या उपस्थितीत विजेत्यांचा गौरव व परंपरेचा सन्मान. प्रयोगशील शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी कृषी विभागाची पीक स्पर्धा योजना. भात, ज्वारी, तूर, मूग, सोयाबीनसह 11 पिकांकरिता आयोजन. तालुका, जिल्हा व राज्यस्तरावर विजेत्यांना रोख बक्षिसांची तरतूद. गडहिंग्लजमध्ये सहाय्यक निबंधक कार्यालय व मार्केट यार्ड परिसरात वृक्ष लागवड. महाराष्ट्र शासनाच्या संकल्पनेतून वृक्षारोपणाचा उपक्रम उत्साहात पार. सरकारी संस्था, बाजार समिती व स्थानिक पदाधिकाऱ्यांचा पुढाकार. ऋग्वेद चिल्ड्रन रिलीफ फंडाचे कार्य आता शाहूवाडीतही. बालक पालकांचे व्यासपीठ ठरलेल्या आजरेकरांच्या ऋग्वेद मासिक संस्थेची झेप. शिक्षणापासून दुरावणाऱ्यांना करताहेत सर्वस्तरीय मदत. रावसाहेबांना कित्तूरकर कॉलेजतर्फे गुड्डादेवी डोंगरावर सीडबॉल रोपण, वृक्षारोपण व स्वच्छता उपक्रम. विद्यार्थ्यांनी स्वतः श्रम घेऊन 100 रोपांची लागवड करत दिला पर्यावरण संवर्धनाचा संदेश. भडगाव ग्रामपंचायत, वनविभाग व ग्रामस्थांचा उपक्रमास उत्स्फूर्त सहभाग. संवेदना फाउंडेशनचा स्नेहस्पर्श, अनाथ विद्यार्थ्यांच्या आयुष्यात आशेचा किरण. चंदगड तालुक्यात अनाथ विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व आरोग्य उपक्रम. संवेदना भूषण उपक्रमांतर्गत एका विद्यार्थ्याला 51,000ची मदत.